आणि सगळी सरकारं करतायत, राज्य सरकार आणि दिल्ली सरकार हे शेतकऱ्यांच्या कैवारामध्ये शेतकऱ्यांच्या पुण्याने न्हावून निघत नाही. त्यांना शेतकऱ्यांची आण आहे. शेतकऱ्यांची मी शपथ घालतो की त्यांनी आता तरी त्यांचं काळीज जागेवर ठेवावं. ही शेतकऱ्यांच्या भोवताली ज्या तिरड्या निघतात त्या शेतकऱ्यांच्या नाहीत, ही लोकशाहीची तीरडी निघते आहे आणि याची लाज थोडी बाळगावी. आपण शेतकऱ्यांचे वारस आहोत, शेतकऱ्यांचे सुपुत्र आहोत आणि म्हणून सबंध शेतकरी जगला तर जग जगेल. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा वाली होण्याचं काम यादव साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि विठ्ठलराजे पवार, गुप्ताताई आणि शेतकरी संघटनेचे आमच्या शरद पवार, शरद जोशी यांच्या मंचचे सर्व प्रामाणिक कार्यकर्ते आज महाराष्ट्रातून ही पालखी वाहून या ठिकाणी आणलेली आहे. ही पुण्याची पालखी आहे, ही सत्याची पालखी आहे. ह्या संबंध गाराणं मांडण्याचा प्रयत्न आहे. पुण्याच्या रस्त्या रस्त्यावरती, देशाच्या संबंध रस्त्या रस्त्यावरती तेरा महिने शेतकऱ्यांनी लढा दिला.